आज राष्ट्रीय किसान दिवसाच्या सकाळीच मला हे दृश्य गावात दिसून आलं. या शेतकरी बांधवानं आपल्या जनावराला स्वच्छ पाण्यानं अगदी चकचकीत केलं. म्हशीच्या अंगावर होता नव्हता तेवढा मळ काढून टाकायचा त्यानं प्रयत्न केला. म्हशीच्या अंगावरचं शान काय निघणार नाही म्हणून साबण असा चापून लावला. आता या म्हशीला बोडायला आमच्या शेजारचे प्रकाश काशीद भाऊ या ठिकाणी आलं होतं. त्यांच्याशिवाय असं मसरं बोडायचं दुसरं कोण काम करत नाही. सुरुवातीलाच पालाटण्यावर वस्तारा चोळून चांगली मस्तपैकी चरचरीत धार लावली. मसरं बोडण्याच्या या व्यवसायात आजची नाभिक समाजातील तरुण पिढी पुढं आता अजिबात येईनाशी झाली आहे. ग्रामीण भागातील बलुतेदारी एकमेकांना परस्पर पूरक उपयोगी आहे. त्यामुळं बारा बलुतेदारी शेतकऱ्याबरोबर टिकणं खूप महत्त्वाचं आहे. मी येण्यापूर्वी पक्का भाऊंनी या दोन म्हशी भादरून काढल्या. त्यामुळे या दोन म्हशी चांगल्या नटीसारख्या नटल्या होत्या. शेतकऱ्याला शेती, गुरं ढोरं, कुत्रं मांजरं सगळं सांभाळायला लागतंय. त्यामुळे त्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.